इडली, वडा, डोसा यासोबत तर सांबारची गरज पडतेच. सांबार जर टेस्टी झणझणीत झाला ना की मज्जाच. बघू शकता तुम्ही कलर, कन्सिस्टन्सी आणि त्याचा फ्लेवर, सुगंध एक नंबर येत होता. म्हणजे हा जर चांगला झाला ना की सगळं खायला जे आहे ना मज्जा येते, त्यासोबत जे लागतं ते. त्यामुळे चला रेसिपी बघू आणि करू. सांबार बनवण्यासाठी 1 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. नंतर मग 2 चमचे चणा डाळ घेतलेली आहे. याने छान आपल्या सांबारला मस्त अशी कन्सिस्टन्सी येईल, एक संधपणा येईल. 2 चमचे मसूर डाळ घेतलेली आहे. मसूर डाळ एक मुलांसाठी आणि बाळांसाठी देखील छोट्या खूप चांगला एक पर्याय आहे. त्यांना छान असं पोषक तत्व मिळते. एक अर्धा कप डाळीमध्ये तरी म्हणजे मसूर डाळीमध्ये 9 ग्राम प्रथिने असतात. त्यामध्ये सोडियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन असं भरपूर प्रमाणात राहते. वजन कमी करण्यासाठी यूज करतात. आता ह्या सगळ्या डाळी मिक्स करायच्या आणि त्याला छान असं स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं. आता 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे, बघू शकता. एक कुकर घ्यायचा, छोटा मोठा कोणताही असेल, त्यामध्ये टाकायची आणि 2 शिट्ट्या लावून घ्यायच्या त्याला. आता लागेल तेवढंच पाणी टाकायचं त्यामध्ये, म्हणजे थोडंसं जास्त टाकायचं, शिजल्याही गेली पाहिजे, बुडाला लागली नाही पाहिजे. आणि जर छोटा कुकर असेल तर व्यवस्थित प्रमाणात पाणी टाका, नाही तर बाहेर जाईल. तर हा मोठा कुकर आहे माझ्याकडे म्हणून मी मोठाच लावलेला आहे. आता याला 2 शिट्ट्या घ्यायच्या, तोपर्यंत आपण भाज्या कापून घेऊया. आता इथे सांबारसाठी मस्त कोहळं घ्यायचं, थोडंसंच घेतलेलं आहे, एखादा तुकडा वगैरे, त्याचे छिलके काढून कापून घेतले. आणि एक शेंग घेतलेली आहे मुंगण्याची, याला शेवग्याची सुद्धा म्हणतात, त्याला छान छिलके काढून कापून घेतलेले आहेत. आणि इकडे घेतलेलं आहे लौकी, लौकी छोटासा तुकडा घेतला, त्याचे छिलके काढले आणि त्यालासुद्धा कापून घेतलेला आहे, त्यालासुद्धा पाण्यात ठेवलेलं आहे. एक वांगं घेतलं, त्यालासुद्धा कापून घेतलं बारीक तुकड्यांमध्ये, त्याचं देठ आहे ना ते नाही घ्यायचं आहे. आता जे आपण भाज्या कापलेल्या आहे त्याचं सगळं हे मटेरियल निघलं आणि हे जे आहे ना हे फेकायचं नाही आजूबाजूला घराच्या, घाण होते आणि वातावरण खराब होतं. पर्यावरणाचा विचार करून तरी तुम्ही हे कचऱ्याच्या बकेटमध्ये टाका किंवा घरी कंपोस्ट बनवत असाल तर कंपोस्ट बनवा. आता हे जे आहे ना कुकर थंड, म्हणजे 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, फुल फ्लेमवर 2 शिट्ट्या घेतलेल्या होत्या. तर त्याला बघू शकता तुरीची डाळ अशी मस्त शिजलेली आहे, चना डाळ शिजायची आहे. जेव्हा आता आपण पुन्हा लावू ना तर एक नंबर अशी डाळ शिजून जाईल. तर यामध्ये ज्या आपण भाज्या कापून घेतलेल्या होत्या, लौकी, कोहळं, वांगं आणि मुंगण्याची किंवा शेवग्याची शेंग ते सगळं जे आहे ना यामध्ये टाकायचं आहे. जे पण आपण थोडं थोडं जे घेतलेलं आहे ते सगळं याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता 2 शिट्ट्या याच्यासाठी लावलेल्या आपण की म्हणजे सांबार एकसारखा झाला पाहिजे. जर आपण डाळ आणि भाजी एकत्रच लावल्या असत्या तर ते व्यवस्थित झालं नसतं, शिजलं असतं, पण जसं शिजायला पाहिजे, जसं सांबार व्हायला पाहिजे ना तसा होत नाही. तर आता सगळ्या भाज्या टाकून घेतल्या आणि फक्त आता थोडीशी कोथिंबीर किंवा कोथिंबीरीच्या जरी काड्या जरी असल्या ना डंठल, तर ते टाकून घ्यायचे. खूप छान असा फ्लेवर येतो सांबारला. तर याचे जे डंठल आहे ना ते सगळे टाकून घ्यायचे कुकरमध्ये, बघू शकता तुम्ही. आणि सगळं एकदा पुन्हा मिक्स करायचं आणि आता त्याला ते चांगलं एकदा मिक्स केलं की त्यामध्ये आता चिंच गुळाची चटणी टाकणार आहे आपण. तर ही 1 ते 1.5 चमचा मोठ्या चमच्याने मी घेतलेली आहे. तुम्ही या व्यतिरिक्त चिंचेला जे आहे ना भिजत ठेवायचं आणि गरम पाण्यामध्ये थोडंसं भिजत ठेवा, नंतर त्याचा गर काढून याच्यामध्ये टाकू शकता. मी चिंच गुळाची चटणी करून ठेवलेली आहे, त्याची मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देईल, तर कशी बनवायची आहे म्हणून. तर म्हणजे पटकन होते आणि सांबारला जो टेस्ट आहे ना तो एक नंबर येतो. तर या स्टेजला तुम्ही चिंच जे आहे ना गरम पाण्यामध्ये भिजवून याच्यामध्ये गर टाकू शकता किंवा चिंच गुळाची चटणी अशा प्रकारे टाकून घ्या. आता यामध्ये लागलं तेवढं पाणी टाकायचं आणि यालासुद्धा 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. एक हाय फ्लेमवर घ्या, एक मीडियम फ्लेमवर एक शिट्टी घ्या. तर नाहीतर मग 2 शिट्ट्याही हाय फ्लेमवर घेतल्या तरी चालतील. तर इकडे शिट्ट्या होऊन राहिलेल्या आहेत. आता शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर इकडे थंड झालेला आहे आपला, बघू शकता. मस्त अशा भाज्या शिजलेल्या आहेत आणि बघू शकता एकसारख्या अशा मस्त मुंगण्याची शेंग वगैरे सगळ्या शिजून झालेल्या आहेत. आता या स्टेजला काय करायचं, असं चमच्याच्या मागच्या बाजूने असं थोडं दाबून दाबून घ्यायचं किंवा मग स्मॅशर असेल ना तर स्मॅशरनी 1-2 असं चक्कर फिरवून घ्यायचे फक्त. बघू शकता तुम्ही स्मॅशरनी करू शकता किंवा चमच्यानी सुद्धा असं केलं तरी चालेल, कारण एकदम नाही करायचं, थोडेफार बाईट्स जे आहे ना थोडे लौकीचे कोहळ्याचे राहिले पाहिजे, ते छान लागतात असे खायला. तर अशा प्रकारची आपली डाळ झालेली आहे. त्यामध्ये आता मसाले टाकून घेऊ. 2 चमचे तिखट टाकायचं आहे, नंतर 1 चमचा हळद टाकायची आहे, 1 चमचा धने पावडर किंवा थोडं जास्त टाकलं तरी चालेल, पण काही गरज नाही. चण्याची डाळ टाकली आहे त्यामुळे त्याला घट्टसरपणा किंवा कन्सिस्टन्सी छान येते. कोथिंबीर टाकलेली होती आपण. याला छान एकदा मिक्स करायचं आणि यामध्ये टाकून घ्यायचं आहे आता सांबार मसाला. हा 2 चमचे सांबार मसाला टाकला आणि त्याला पुन्हा एकदा जे आहे ना मिक्स करून घ्यायचं, एक जीव आहे, गडे नाही राहिले पाहिजे. नंतर मग स्वादानुसार मीठ टाकायचं. आता स्वादानुसार मीठ टाकलं, त्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि पाणी टाकायचं त्यामध्ये, कारण की सांबार हा जो आहे ना तो पातळच असतो, गाढा नसतो. तर पातळ म्हणजे साधारण कन्सिस्टन्सी दाखवते तुम्हाला, त्यानुसार तुम्ही करू शकता. पाणी टाकलेलं आहे यामध्ये आता आणि बघू शकता अशा प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवायची आणि त्याला पुन्हा एकदा 5 मिनटं उकळू द्यायचं आहे छान असं. तर थोडी पुन्हा आटल्या जाते, म्हणजे पुन्हा गाढी होते, त्यामुळे थोडं पातळच ठेवा. आता इकडे गरम होत आहे. आता तडक्यामध्ये करून घेऊ. एक तडका पॅन ठेवलं, त्यामध्ये तेल टाकलं, तेल तापलं की मोहरी टाकली. छान मोहरी तडतडल्याशिवाय बिलकुल काही टाकायचं नाही. तडतडणं थांबलं की त्यामध्ये टाकलं अर्धा चमचा उडीद डाळ टाकलेली आहे. उडीद डाळ टाकायची, खूप छान अशी टेस्ट येते. नंतर 4 ते 5 लसणाच्या कळ्या घेतल्या, त्या मस्त ठेचून घेतल्या, त्यासुद्धा टाकायच्या आणि त्यासुद्धा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायच्या. नंतर मग जे आहे ना हे टाकलेले आहे 3 लाल मिरच्या, सुक्या लाल मिरच्या, त्याला तोडून घ्यायच्या मधनं. नंतर टाकलेला आहे कढीपत्ता मस्त असा हिरवागार, त्याला सुद्धा शिजू द्यायचा आणि चिमूटभर हिंग टाकायला विसरायचं नाही. हिंगाने जे आहे ना भरपूर अशी फ्लेवर टेस्ट एक नंबर येते. आता जिरं टाकणं विसरली, म्हणजे जिरं नव्हतंच माझ्याकडे, त्यामुळे जिरं पावडर टाकायची. तर मी जिरं स्टार्टिंगला टाकलं असतं पण जिरं नव्हतं म्हणून जिरं पावडर जे शेवटी टाकली, ते जळलं नाही पाहिजे म्हणून जिरं पावडर टाकलं 1 ते 1.5 चमचा वगैरे. त्यालासुद्धा एकसारखं करून शिजवून घ्यायचं आणि मग तो तडका जो आहे ना आपला रेडी आहे एकदम, तो आपण टाकणार आहे सांबार मसाल्यामध्ये. तर सांबार मसाल्यामध्ये टाकून घेतलं. इकडे सांबार उकळत आहे, म्हणजे उकळणार आहे. आणि 1 चमचा काय करायचं, पुन्हा तो सांबार घ्यायचा आणि तडका पॅनमध्ये टाकून घ्यायचा, कारण की त्यामध्ये थोडं मसाला वगैरे लागलेला राहते, तेल लागलेलं राहते. तर हे सगळ्याच गृहिणी करत असतील, कारण की वेस्टेज बिलकुल जाऊ द्यायचं नाही, हे सगळ्या <laughs> गृहिणीचं कामच असते. आणि आजूबाजूला जे लागलं राहते ना कुकरला वगैरे ते मसाला, ते सगळं काढून घ्यायचा. तर बघू शकता अशा प्रकारे दिसत आहे. आणि मध्ये मध्ये त्याला ढवळायचं, कारण की खाली बसण्याची शक्यता राहते. आणि मग थोडंसं चाखून बघायचं, तर थोडं टेस्ट कमी वाटत होती सांबारची, म्हणून 1 चमचा पुन्हा सांबार मसाला टाकलेला आहे. म्हणजे एवढ्या सगळ्या मिश्रणाला मी 3 चमचे सांबार मसाला टाकलेला आहे. आता याला छान मस्त कलर बघू शकता तुम्ही, असा जबरदस्त आलेला आहे आणि उकळी येऊन राहिलेली आहे. कलर, सेंट, कन्सिस्टन्सी, फ्लेवर खूपच मस्त दिसत आहे. मला सेंट येऊन राहिलेला आहे. आता तुम्ही अशा प्रकारचा सांबार नक्की करून बघा आणि याला मीडियम फ्लेमवर 5 मिनटं तरी उकळू द्या. त्याचं ते सांबार जो आहे ना तो कडला पाहिजे, म्हणजे कच्चेपणा जे म्हणतो ना आपण, तो पानचट नाही लागला पाहिजे, म्हणून त्याला उकळू द्यायचा आणि मस्त गॅस बंद करायची, मस्तपैकी असा सांबार कोथिंबीर टाकायची आणि एकदा पुन्हा ढवळून घ्यायचं आणि याला डोस्यासोबत, इडलीसोबत, वड्यासोबत आणि भरपूर असे पदार्थ आहे त्यासोबत सर्व करायचं. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. फेसबुक पेजवर जर हा व्हिडिओ पाहत असाल तर पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. अशाच नवनवीन टेस्टी, खमंग आणि मस्त अशा रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.